करा कर्माचं योग्य नियोजन, होईल लाभाचं व्यवस्थापन. मकर राशीच्या जिद्दी आणि ध्येयवादी मंडळींनो, कसं चाललंय? चला पुढील पाच मिनिटं आपण आयुष्याचं प्लॅनिंग करूया, कारण नोव्हेंबर हा महिना तुमच्यासाठी सिस्टीम अपग्रेडचा आहे. थोडं कठोर पण फलदायक. तुम्ही तयार आहात का? मकर राशीचे लोक म्हणजे चिकाटी, शिस्त आणि दीर्घकालीन दृष्टी याचं एकत्रित मिश्रण होय. तुम्ही कामात चिकाटीने टिकतात. जिथे इतर लोक थकतात तिथे तुम्ही काम करून पुढे करतात. लोक तुमच्यावर जबाबदार स्वभावावर विश्वास ठेवतात. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi ज्योतिषप्रेमी आणि अभ्यासकांचं स्वागत करते. आपण नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. आज आपण मकर राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना कसा राहील हे आपण नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने या नोव्हेंबर महिन्यात तुमच्यासाठी पंचमहापुरुष योगापैकी दोन अत्यंत महत्त्वपूर्ण राजयोग निर्माण झाले आहेत, जे तुमच्या व्यक्तिमत्वावर थेट प्रभाव करणार आहेत. सप्तम स्थानात गुरुदेवांद्वारे निर्माण होणारा हंसयोग आणि दशम स्थानात दोन तारखेला शुक्रदेवांद्वारे निर्माण होणारा मालव्य योग हे दोन मोठे राजयोग तुमच्यासाठी निर्माण होत आहे. तुम्ही योग्य नियोजन करा, त्यानुसार प्रयत्न करा, पुन्हा प्रयत्न करा, खूप चांगले परिणाम तुम्हाला प्राप्त होतील. तुमचं व्यक्तिमत्व गंभीर आणि समर्पित आहे. या नोव्हेंबरमध्ये हे दोन राजयोग तुम्हाला यशाकडे घेऊन जातील, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. धन कुटुंब वाणी या दृष्टीने तुमच्या धनस्थानात राहू ग्रह विराजमान आहे. राहू हा तुमच्या राशी स्वामीचा मित्र आहे. विशेष बाब म्हणजे कुंभ राशीत आहे, जी त्याची स्वतःची रास मानल्या जाते, ज्यामुळे या काळात तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. उत्पन्न स्थिर राहील, मात्र खर्च वाढेल, घरगुती खर्च वाढतील, आरोग्याची संबंधित खर्च देखील वाढतील. घरात विनाकारण वाद होऊ शकतात, परंतु तुमच्या शांत स्वभावामुळे ते मिटतील. वाणीमध्ये थोडा मधुरपणा आणि संयम ठेवा. तुमच्याकडून जर कठोर शब्द आले तर अनावश्यक तणाव वाढू शकतो, हे लक्षात घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता या काळात तुम्हाला परिश्रमाचं फळ मिळणार आहे. जास्त परिश्रम केले तर प्रतिष्ठा वाढेल. या काळात तुमच्यासाठी प्रवासाचे योग निर्माण होणार आहेत.
कामासाठी केलेला प्रवास तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. प्रवासाला निघण्यापूर्वी महत्त्वाची सर्व कागदपत्र तपासून घ्या, हा सल्ला देण्यात येत आहे. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने मकर जातकांसाठी हा महिना शुभ म्हणता येईल. घरात योग्य उजेड ठेवा, स्वच्छता ठेवा. उत्तर दिशा, पूर्व दिशा, ईशान्य दिशेचा कोपरा हा स्वच्छ ठेवायला हवा. त्याचे नेहमी शुभ परिणाम प्राप्त होतात. वाहनाचा इन्शुरन्स, सर्व्हिसिंग वेळेवर करून घ्या. मोठी खरेदी करण्यापूर्वी तपशीलवार विचार करा. आईकडे लक्ष द्या. या महिन्यातील तिचा सल्ला तुम्हाला लाभदायक ठरेल. शिक्षण, प्रेम, संतती, वैवाहिक सौख्य या दृष्टीने तुमचे पंचमेश स्वतःच्या मूळ त्रिकोण राशीत जाऊन तुमच्यासाठी मालव्य राजयोगाचं निर्माण करणार आहे. त्यामुळे या काळात मकर राशीच्या विद्यार्थ्यांनी दीर्घकालीन प्रोजेक्ट बनवावे. ते तुमच्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरतील. प्रेमात, नात्यात संयम आणि स्पष्ट संवाद आवश्यक आहे, अन्यथा गैरसमज होण्याची शक्यता नाकारता येत नाही. संततीकडून तुम्हाला शुभ वार्ता प्राप्त होतील. संतती इच्छुक जोडप्याची मनोकामना पूर्ण होण्याची शक्यता आहे. विवाह इच्छुक वधूवरांसाठी विवाह जुळून येण्याचे योग अचानकपणे निर्माण होतील. विवाहित जोडप्यांनी सौख्य टिकवून ठेवावं, लहान मोठ्या वादांकडे दुर्लक्ष करावं, हा सल्ला देण्यात येत आहे. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने मकर जातकांना पाठीचा त्रास होऊ शकतो किंवा स्नायूंच्या समस्या येऊ शकतात. थोडा थकवा जाणवू शकतो, म्हणून नियमित व्यायाम करा. आहाराकडे लक्ष द्या. या काळात तुम्हाला कर्जाची आवश्यकता असेल तरी ते न घेणं अधिक उपयुक्त राहील. आधीच कर्ज घेतलेलं असल्यास ते फेडण्याचा प्रयत्न करा. या काळात शत्रू तुम्हाला त्रास देऊ शकतात, मात्र तुम्ही संयमाने त्यांच्यावर विजय मिळवा. थोडक्यात या दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी काळजी घेण्याचा राहील. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरीमध्ये जेव्हा जबाबदाऱ्या वाढतात तेव्हा त्या संधीचे दरवाजे देखील उघडतात. म्हणून जर नवीन जबाबदाऱ्या मिळत असतील तर त्यांचा स्वीकार आनंदाने करा, त्यांना पूर्ण देखील करा. व्यावसायिक जातकांनी या काळात दीर्घकालीन प्लॅनिंग करावे. कोणताच निर्णय झटपट घेऊ नका, कारण यश तुम्हाला मिळणार आहे. तसंच ग्राहकांच्या प्रतिक्रियांकडे लक्ष द्या. थोडक्यात नोकरी व व्यवसाय या दोन्ही दृष्टीने महिना लाभाचा म्हणता येईल. या काळाचा उपयोग करून घ्या. ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टीने या काळात तुम्ही आपल्या आरोग्याकडे लक्ष द्या. तुमच्यासाठी मानसिक शांतता महत्त्वाची ठरणार आहे. तुम्हाला कुटुंबाचा आधार मिळेल. हलका व्यायाम करा. मेडिटेशन आणि डॉक्टरांकडून नियमित तपासणी या गोष्टींकडे लक्ष द्या.
भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने मकर जातकांसाठी या काळात अनेक शुभसंकेत निर्माण झाले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमच्या सप्तम स्थानात गुरुदेवांनी हंसयोगाचं निर्माण केलं आहे, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत महत्त्वाचा राजयोग मानला जातो. विशेष बाब म्हणजे गुरुदेव पत्रिकेतील काम त्रिकोण देखील पूर्ण करीत आहे. त्यामुळे बऱ्यापैकी अर्थलाभ, धनलाभ, कौटुंबिक सौख्य प्राप्त होईल. अनेक बाबतीत यश मिळेल. याशिवाय शुक्रदेव म्हणजे तुमचे पंचमेश दशम स्थानात मालव्य राजयोग निर्माण करीत आहे. पैसा, पद, प्रतिष्ठा देणारा हा राजयोग आहे. तसंच दशम हे पत्रिकेतील केंद्रस्थान अत्यंत महत्त्वपूर्ण असल्यामुळे हा राजयोग तुम्हाला भरभरून यश देणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे या काळात तुमचे लाभेश लाभस्थानात विराजमान आहे. अशा प्रकारे हा महिना अनेक शुभ संकेतांनी भरला आहे. त्यांच्यापासून तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. या काळाचा उपयोग करून घ्या. कर्माच्या दृष्टीने या काळात कर्म करीत असताना तुम्हाला काही अडचणींचा सामना करावा लागू शकतो. मात्र सतत प्रयत्न करीत राहण्याचा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. केलेले परिश्रम आणि केलेले प्रयत्न कधीच वाया जात नाही. आज नाही तर उद्या त्यातून तुम्हाला लाभ नक्की प्राप्त होतो. दैनंदिन रुटीन सेट करा, कामाचं टाइमटेबल बनवा, त्यामध्ये किमान वीस मिनिटं ध्यान आणि व्यायामासाठी काढून ठेवा. मकर जातकांसाठी हा महिना लाभाचाच आहे. या काळात तुम्हाला अनेक मार्गांनी लाभ प्राप्त होणार आहे, कारण लाभस्थानात लाभेश स्वतः विराजमान आहे. विशेष बाब म्हणजे भाग्येश देखील तिथेच विराजमान आहे. म्हणून मोठी स्वप्न पहा, योग्य नियोजन करा, तुम्हाला भरपूर लाभ प्राप्त होईल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने या काळात तुमचा खर्च वाढू शकतो, परंतु त्याची फार काळजी करू नका, कारण त्या दृष्टीने योग्य ती तजवीज होईल. विशेषतः तुम्ही घरासाठी, वास्तूसाठी खर्च कराल. आरोग्यामुळे काही खर्च होऊ शकतो. परदेशातील जातकांनी योग्य नियोजन करावं, भविष्याची योग्य ती काळजी घ्यावी. महाभारतातील अनेक कथा आजही मार्गदर्शक ठरतात. अशीच एक कथा भीष्म पितामहांची आहे. त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य समर्पित केलं, वैभवाचा त्याग केला, सत्तेचा त्याग केलेला होता. वडिलांसाठी त्यांनी शपथ घेतली, कठोर शिस्त बाळगली. असं असून देखील आयुष्याच्या शेवटी ते वेदनेचे शिकार झालेत. धैर्य आणि कर्तव्य महत्त्वाचंच असतं, पण त्यासोबत माणुसकी आणि नात्यांची काळजी देखील महत्त्वाची असते. पितामह भीष्म यांच्या चरित्रातून आपल्याला ते लक्षात येतं. मकर राशीच्या जातकांनो, हा महिना तुमच्या कर्तव्याचा, संयमाचा, योजनेचा, परीक्षेचा आहे. परिश्रमाला परिणाम नक्की मिळतील, म्हणून उठा, योजना तयार करा.
ठाम पावलं उचलत पुढे चला. आपलं हे चॅनल फक्त ज्योतिष शिकवण्यासाठी नाही, तर हे चॅनल आयुष्याला दिशा देण्याचं माध्यम आहे. हे मार्गदर्शन जर उपयुक्त वाटत असेल आणि मी सांगितलेल्या गोष्टी जर तुम्हाला जुळून येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. तसंच तुमचे काही प्रश्न असतील तर ते देखील लिहा. तुमच्या कमेंट आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या असतात, म्हणून ज्योतिषप्रेमींच्या कमेंटला मी जास्तीत जास्त उत्तर देण्याचा प्रयत्न करीन. मात्र फोन करू नका, तर यूट्यूबवर कमेंट करा. दररोज सकाळी नवीन दिवस उजाडतो, त्यानंतर रात्र होते. दिवसामागून रात्र आणि रात्रीनंतर दिवस हे निसर्गाचं चक्र आहे जे मनुष्य जीवनाला लागू आहे. त्यामुळे येणारा प्रत्येक दिवस कधीही कुणासाठीही सारखा नसतो. काही शुभ तर काही दिवस तणावाचे असतात. हे मुख्यतः चंद्राच्या गोचरवरून ठरत असतं. मकर राशीसाठी या महिन्यातील आठ, सतरा आणि सत्तावीस हे दिवस शुभ, तर सहा, सोळा आणि चो सहा, चौदा आणि चोवीस हे दिवस तणावाचे, संघर्षाचे राहतील. हे लक्षात घेऊन नियोजन करा. ज्योतिषशास्त्रात छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी विश्वाचे न्यायाधीश शनिदेव मार्गी होत आहेत. अंकशास्त्रानुसार आठ अंक शनिदेवांचा आहे. मार्गी होणारे शनिदेव जे तुमच्यासाठी राशीस्वामी देखील आहेत, ते सकारात्मक व्हावे. ज्या राशींना साडेसाती सुरू असेल, ढैया असेल, शनीची महादशा किंवा अंतर्दशा असेल त्यांना शुभ फळं मिळावी. शनिदेवांपासून होणारा त्रास कमी व्हावा आणि तसंच ज्यांच्यासाठी शनिदेव सकारात्मक आहे त्यांना शुभ फळं वाढवून मिळावी म्हणून राशीनुसार आठ मंत्र देत आहे. ओम पावनाय नमः, ओम धनदाय नमः, ओम धनुष्मते नमः, ओम तनुप्रकाश देहाय नमः, ओम तामसाय नमः, ओम अशेष जनवद्याय नमः, ओम विशेष फलदायिने नमः, ओम वशीकृत जनेशाय नमः. हे आठ मंत्र तुम्ही रोज आठ वेळा म्हणा, त्याचे शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हा महिना बारा राशींसाठी कसा राहील हे सांगणारे बारा व्हिडिओ आम्ही या चॅनलवर उपलब्ध करून दिले आहेत. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये जय ज्योतिष लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.